कवठेमहांकाळ शहरात प्रथमच बाळासाहेब गुरव स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीने स्विमिंग टँकची निर्मिती. स्पोर्ट्स अकॅडमीच्या माध्यमातून मुलामुलींना खेळामध्ये घडविण्याचे काम युवा नेते वैभव गुरव. बाळासाहेब गुरव स्पोर्ट्स अकॅडमी यांच्या वतीने कवठेमहांकाळ शहरात प्रथमच स्विमिंग टँक तयार करण्यात आला असून यामध्ये लहान मुलांना पोहायला शिकविण्यासाठी प्राधान्य दिले जात आहे. बाळासाहेब गुरव स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीने गेल्या एकवीस वर्षांपासून उन्हाळी क्रीडा प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात येते. यामध्ये आत्तापर्यंत बाराशेपेक्षा जास्त मुलामुलींना उत्कृष्ट पोहण्यास शिकविण्यात आले आहे. अगदी माफक दरामध्ये स्विमिंग टँक सर्वांसाठी उपलब्ध असल्याची माहिती युवा नेते वैभव गुरव यांनी दिली आहे. बाळासाहेब गुरव स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीने प्रत्येक वर्षी उन्हाळी सुट्टीच्या निमित्ताने उन्हाळी क्रीडा प्रशिक्षण शिबिर आयोजित केले जाते. या शिबिरामध्ये अनेक विद्यार्थ्यांना शारीरिक व्यायाम, शारीरिक कामे शिकविली जातात. आत्ताच्या युगात मुले मोबाईल घेऊन बसलेले असतात, त्यांना अनेक आजार जडलेले आहेत. मुले ग्राउंडवर खेळत नसल्यामुळे अनेक संकटांना मुलांना तोंड द्यावे लागत आहे. वजन वाढणे, डोळ्यांच्या तक्रारी अशा अनेक तक्रारी मुलांच्या तयार होत आहेत. त्या होऊ नयेत, मुले आळशी होऊ नयेत, त्यांना ॲक्टिव्ह करण्याचा प्रयत्न आम्ही बाळासाहेब गुरव स्पोर्ट्स अकॅडमीच्या माध्यमातून करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. या शिबिरामध्ये मुलांना जास्तीत जास्त खेळ शिकवण्यात येतात, त्यासाठी आम्ही तज्ज्ञ प्रशिक्षक नेमलेले आहेत, अशी माहिती वैभव गुरव यांनी दिली आहे. या शिबिरात अनेक शारीरिक, मानसिक व भौतिक कसोट्यांमधून आपला पाल्य तावून सुलाखून निघेल. मुलांना व मुलींना या शिबिरामध्ये मैदानी खेळ, लेझीम, घोडेस्वारी, व्हॉलीबॉल खेळ, पोहायला शिकवणे, स्केटिंग, तायकांदो, कराटे प्रॅक्टिस, योगासने, सूर्यनमस्कार, दोरीवरील मल्लखांब, मानवी मनोरे, rope activity, trekking, gymnastic, weightlifting, sports quiz, मनोरंजनाचे खेळ, धनुर्विद्या, नेमबाजी, वनविहार, सहल या सर्व गोष्टी शिकविल्या जातात. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.